कर्मवीर दादा पाटील यांच्या 33व्या पुण्यतिथीनिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक बागल सर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रायदात्या फाळके, बाप्पाजी धांडे, आमच्या कुटुंबातील शहाजी पाटील असतील, राम सर, आमच्या चुलती निर्मलाताई, सतीश पाटील, त्याचबरोबर अरसुल सर, नेटके सर, तात्या डेरे, काकासाहेब सकट, आमचे पाहुणे Subhashchandra Tanpure, Abhang sir, Prasad Dokrikar, Parke sir, Pawar sir, Rahul Navale, आदरणीय सर्व सर्वांचाच परिचय आहे. काही नावं राहिली असतील तर याच्यामध्ये लिहिलेली नाही असं समजावं. आज कर्मवीर दादा पाटलांचा 33वी ही पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथी का साजरी केली पाहिजे, त्याचा उद्देश काय पाहिजे हे महत्त्वाचं आहे की ज्यांच्या जाण्यानं समाजामध्ये परिवर्तन घडेल, ज्यांच्या विचारानं समाजामध्ये स्फूर्ती येईल, परिवर्तन घडेल, म्हणून अशा थोर व्यक्तींची पुण्यतिथी साजरी केली पाहिजे. मी एकतर भाग्यवान आहे की मी त्यांच्या घरामध्ये जन्माला आलो आणि काही काळ त्यांचा सहवासही लाभला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दादांनी या तालुक्यासाठी, या कॉलेजसाठी, शैक्षणिक धोरणासाठी काम केलं आणि स्वतःला झोकून दिलं. 1948 मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील ज्यावेळी नगरला आले होते त्यावेळी दादा पाटील नगरला गेले आणि त्यांच्या भाषणाने प्रभावित झाले. कर्मवीर अण्णांनी त्यावेळी सांगितले की मला या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये शाळा काढायची, शिक्षण द्यायचंय. आणि मग दादा पाटील म्हणले मी तयार आहे, पण ते म्हणले नाही, मला तुमच्या घरी यावं लागेल, तुमच्या घरच्यांना विचारावं लागेल. आणि मग 1948 मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील आमच्या टाकळीसारख्या गावामध्ये आले आणि काशीराम पाटील त्यांची त्यावेळी पाटीलकी होती आणि त्यांना म्हणले की या ठिकाणी हा मुलगा आम्हाला द्या. आणि मग तिथून 1948च्या नंतर या ठिकाणी दादांनी स्वतःला वाहून घेतलं. आणि अभिमानाची गोष्ट अशी की नगर जिल्ह्यातील पहिली शाखा कर्जतला या ठिकाणी 1949 मध्ये स्थापन झाली.
हा इतिहास आहे. त्यावेळी लोक दादा जरी रस्त्याने चालले म्हणायचे शिक्षण चाललंय. त्यावेळी समाजामध्ये शिक्षण देण्याची, शिकण्याची पद्धत नव्हती. अशा कालावधीमध्ये त्यांनी कर्जत सारख्या ठिकाणी ही शाळा चालू केली. आता जर पाहिलं तर प्रत्येक नेता म्हणतो की आता माझ्या गावामध्ये शाळा झाली पाहिजे. त्यावेळी दादांनी माझ्या गावात शाळा नाही पाहिजे, अगोदर माझ्या तालुक्यामध्ये शाळा पाहिजे, तालुक्याची मुलं शिकली पाहिजे, म्हणून टाकळी खंडेश्वरीला शाळा न काढता ती शाळा कर्जतला काढली आणि या ठिकाणी शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं, लोकांना संघटित केलं आणि लोकांना संघटित करून या ठिकाणी ज्वारी गोळा करणे, काही पैसे गोळा करणे. त्या काळात तर एवढी आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. मग अशा परिस्थितीमध्ये ही शाळा, वसतिगृह चालू केलं आणि तालुक्यातील मुलांना वसतिगृहामध्ये काम करून या ठिकाणी शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि पुढे 1964 मध्ये मला वाटतं आशिया खंडातलं पहिलं ग्रामपंचायत लेवलचं महाविद्यालय असेल ते महाविद्यालय कर्जत या ठिकाणी स्थापन झालं. मी आता उदाहरण अनेक वेळेस सांगतो, त्यावेळेस आमचा काही जन्मही नव्हता, परंतु बापूसाहेब देशमुखापाशी बसल्यानंतर हे कॉलेज निर्माण कसं झालं याचा किस्सा या ठिकाणी बापूसाहेब देशमुखांनी मला सांगितला की म्हणले त्यावेळी आम्ही तालुक्यातले 10-15 जण प्रमुख, राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्यावेळी उजनी धरणाचं भूमिपूजन करण्यासाठी उजनीच्या ठिकाणी येणार होते, म्हणून आम्ही सर्वजण 10-15 जण त्या ठिकाणी त्या उजनी धरणाच्या भूमिपूजनाला गेलो. त्यावेळी अशी प्रथा होती की कुठलाही कार्यक्रम झाल्यानंतर राष्ट्रगीत व्हायचं. आता मुख्यमंत्र्याच्या स्टेजपर्यंत जायचं एवढं सोपं नव्हतं. मग यांनी आम्ही सर्वजण एकत्र बसलो आणि सगळ्यांनी सांगितलं आता वंदे मातरम ज्यावेळी सुरू होईल कार्यक्रम संपल्यावर त्यावेळी सगळ्यांनी आता आपल्या मार्गे जाऊन स्टेजच्या जवळ जायचं. ज्यावेळी वंदे मातरम सुरू झाल्यावर यांचा प्रवास सुरू झाला आणि ज्यावेळी वंदे मातरम संपलं त्यावेळी ते स्टेजच्या जवळ जाऊन थांबले. आणि मग ज्यावेळी कार्यक्रम संपल्यावर मुख्यमंत्री खाली आले, ते म्हणले दादा तुम्ही इकडे कुठं आलात? ते म्हणले सगळे आम्ही आमच्या कॉलेजला परवानगी पाहिजे असं. आणि मग त्या ठिकाणी अशा आपल्या कॉलेजची निर्मितीचं पायाभरणी झाली. हा इतिहास आहे. आता जर कोण म्हणलं असतं की वंदे मातरम चालू आहे, राष्ट्रगीत चालू म्हणले असते, हे देशद्रोह झालेला आहे यांचा. परंतु या ठिकाणी त्यांनी त्या कुठल्याही अटी आणि शर्तीचा विचार केला गेला नाहीये. आणि अशा पद्धतीमध्ये वंदे मातरम चालू असताना त्या ठिकाणी ते गेले आणि या कॉलेजच्या माणसासाठी काम केलं. आणि मग अशा पद्धतीने या ठिकाणी 1963 मध्ये आशिया खंडातील पहिलं ग्रामपंचायत लेवलचं या ठिकाणी महाविद्यालय स्थापन झालं. आणि मग या ठिकाणी आपली सगळी मुलं या ठिकाणी शिकू लागली. नुसतं कर्जतच नाही, मला वाटतं शेजारचं करमाळा असेल, जामखेड असेल, आष्टी असेल, भूम, परांडा या ठिकाणची मुलं या ठिकाणी शिकून गेले. आणि अभिमानाची गोष्ट अशी की दादा पाटलांना त्यावेळी जे कॉलेज अपेक्षित होतं त्याच्यापेक्षाही जास्त चांगलं डेव्हलपमेंट या ठिकाणी या येणाऱ्या प्रत्येक प्राचार्याच्यामध्ये आपलं योगदान टाकलं आणि आज महाराष्ट्रामधलं एक नामवंत असं कॉलेज या ठिकाणी आपण निर्माण केलं. या सगळ्यामध्ये आवर्जून उल्लेख केला पाहिजे की या ठिकाणी बागल सर आहेत, नेटके सर आहेत, आरसूळ सर आहेत. हे लोक बघा, आजही कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहत आहेत. त्यांनी पाहिलं की या ठिकाणी हे कॉलेज, हे शाळा कशा पद्धतीने निर्माण झाल्या, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी आलो. मी त्या नेटके सरांचा आवर्जून उल्लेख करत असेल की 1963 साली ते मला सांगत होते एक वेळेस या ठिकाणी माझा नंबर मेडिकलला लागला होता, मेडिकलला त्या काळात. परंतु कर्जत सारख्या ठिकाणी BSc B.Ed शिकवायला विद्यार्थी नव्हते, म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही मेडिकलला जायचं नाही, तुम्ही या ठिकाणी BSc B.Ed करायचं आणि आमच्या कर्जतच्या मुलाला गणित आणि सायन्स शिकवायचं. त्यावेळी त्यांनी दादांचं ऐकलं आणि या ठिकाणी मेडिकलला न जाता तर ते कुठं आले, शिक्षक म्हणून आले. आणि या ठिकाणी आपल्या वडिलांना शिकवण्याचं काम, आपल्या अगोदरच्या पिढीला शिकवण्याचं काम, आता जे काही वैभव निर्माण झाले या वैभवामध्ये यासारख्या माणसांचा मोठा वाटा आहे. आज आपण ते विसरून चालणार नाहीये. जे काही तालुक्याचा विकास झालेला आहे या विकासामध्ये या लोकांनी त्याग केला म्हणून या ठिकाणी आपण आज इथपर्यंत आलेलो आहोत. जास्त वेळ मी काही बोलणार नाहीये. या ठिकाणी आम्हा कुटुंबाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला. या कॉलेजची प्रगती अशीच होत राहावी. फक्त विद्यार्थ्यांनी याचा आदर्श घेतला पाहिजे की आपल्या पूर्वजांनी काय केलंय आणि आता आपण काय केलं पाहिजे. इथून पुढे MPSC मध्ये, UPSC मध्ये अनेक कुठल्याही स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यामध्ये आपल्या दादा पाटीलची मुलं जास्त चमकली पाहिजे, तेव्हा या ठिकाणी या कॉलेजचं नाव लौकिक झाला असं आपण मानू. या ठिकाणी पुन्हा आणखी एकदा मान्यवरांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.